जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. ड्रेस शिवायचा आहे मोठ्या ताईच्या नातीसाठी, पण तिचं माप मला माहिती नाही, कोणत्याच प्रकारचं माप माहिती नाही, तर एक अंदाजानेच ड्रेस शिवायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर आजपर्यंत तुम्ही एकदाही शिवलेला जर नसेल तरी पण सहज शिवणं शक्य होतं. तर साडी आहे, कारण माप माहिती नाही त्याच्यामुळे साडी नवीच आहे ही, तर त्याचा शिवणार आहे ड्रेस. तर अंदाजेच माप टाकलेलं आहे उंचीचं, तर 17 ते 18 माप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर या पद्धतीने जर तुम्हाला जो घेर आहे तो जर जास्त हवा असेल तर 3-3 इंचावर घ्यायचा आणि कमी जर घ्यायचा असेल तर 2-2 इंचावर घ्यायचा. तर मी 2-2 इंचावर घेर घेतलेलं, हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता एक डॉटचं असं जे 2 इंच आहे त्याच्यावर डॉट पण केले, तर एक डॉट उचलून मधल्या याच्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर हा जो आहे हा परत हा पण मधल्या याच्यावर, म्हणजे 3 जे डॉट आहे तर त्याच्या एक मधला जो आहे आजूबाजूला जे 2 आहे ते असे शेजारी शेजारी ठेवायचे, तर आपोआपच त्याला घेर येत जातो. आता हा परत या साईडने 3च्या 3 डॉटवर आहे हे सर्व, तर असं प्रत्येकीच्यावर करत घ्यायचं आहे. घेर जर तुम्हाला जास्त हवा असेल तर त्याची जी लांबी आहे ती वाढवायची, 2 इंच 3 इंच असं घेऊ शकता तुम्ही. तर मी 2 इंच घेतलेला आहे, बऱ्या प्रमाणात झालेला आहे घेर. तर हे पूर्ण आता, आणि कमरेचं जे माप आहे ते पण अंदाजेच आहे की हे तिला येऊ शकतं. आणि दोन अडीच वर्षाचीच आहे ती, त्याच्यामुळे ड्रेस घातलेला होता मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं. हा व्हिडिओ उशिरा येत आहे आता. तर ड्रेस तिला व्यवस्थित आला, फक्त थोडंसं जे शोल्डरची जी पट्टी लावलेली आहे ती थोडीशी मोठी झाली होती, तर ते सहज कमी करता येते. त्यानंतर पूर्ण शिवल्यानंतर साईडच्या ज्या 2 बाजू आहे त्या या पद्धतीने फोल्ड करून फक्त थोडंसं तेवढ्यापुरतंच जे आहे तेवढंच, पूर्ण नाही, तर ते फोल्ड करून घ्यायचं आणि तिथे टीप मारून घ्यायची. दोन्ही साईडनं तसंच करायचं. तुम्ही हा ड्रेस साडीचा शिवू शकता किंवा कपड्याचा शिवू शकता. कपडा जर घ्यायचा असला तर अगदी 2 मीटरमध्ये ड्रेस होऊन जाईल, जसं वय असेल किंवा माप जसं असेल त्याच्यानुसार. आता अस्तर लावायचं आहे, अस्तर लावल्यानंतर पण त्याला पण थोडा घेर यायला पाहिजे, कारण चालताना परत त्रास होऊ शकतो. तर त्याच्यासाठी मध्ये मध्ये थोडं या पद्धतीने प्लेट टाकत घ्यायच्या. आता ह्या साध्या प्लेट आहे आणि अस्तर पण पूर्ण शिवून घ्यायचं.
या पद्धतीने आता हे झालं. त्यानंतर ही साडीचीच लेस आहे तर ती वरच्या साईडने पण लावणार आहे मी, पण त्यालाच फोल्ड करून. तर त्याच्या अगोदर जे सेंटर आहे त्याचं दोन्ही बाजूने तर ते पण फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे धागे निघत नाही. त्यानंतर मोजून घ्यायचं. मोजल्यानंतर जे शिल्लकचं उरेल ते कट करून टाकायचं आणि त्या बाजूने पण फोल्ड करून टिप मारून घ्यायची. आता हे शिल्लक थोडंसं उरलेलं आहे तर ते कट करायचं, कपडा थोडासा सोडून, म्हणजे आपल्याला फोल्ड करायला पण कापड ते बरोबर व्यवस्थित होऊन जातं. आता हे पण त्याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, त्यानंतर जोडून घ्यायचं. या पद्धतीने जोडून घेतलं की त्याला फोल्ड करायची आहे परत, पण उलट्या साईडने या पद्धतीने. पण जी आतली जी शिलाई आहे ती आतमध्ये घ्यायची, म्हणजे अशी व्यवस्थित दिसायला पण चांगलं दिसतं ते. शिलाईचं जे आलेलं आहे शिल्लकचं ते आतल्या बाजूने घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे कापड ठेवून परत शिलाई करायची. ह्याच्यामध्ये तुम्ही इलास्टिक पण वापरू शकता. आता हे पूर्ण झालं की जोडून पण घ्यायचं दोन्ही साईडने. खूप लवकर होतं, काहीही वेळ लागत नाही आणि ज्यांना काही शिवता सुद्धा येत नाही ते पण सहज शिवणं शक्य होतं या पद्धतीचा ड्रेस. मोठी जर मुलगी असेल तर तिला थोडं माप जास्त घ्यायचं आणि आता हे मला माप माहिती नाही त्याच्यामुळे अंदाजेच घेतलेला आहे मी, पण व्यवस्थित आलं तिला. आपल्याला एक अंदाज असतो की उंची अशी आहे किंवा बरोबर होऊन जातं ते. तर हे आता शिवणं झालेलं आहे. तर आता याचा वरचा भाग तो पण साडीचा शिवणार आहे आणि घेर पण व्यवस्थित आला, खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही.
आता वरच्या भागासाठी साडीचंच कापड आहे ते, तर त्याची जी रुंदी आहे ती 10 घेतली मी आणि लांबीला सुरुवातीला थोडंसं असं वाटलं की ही बरोबर होईल, पण परत आणखी 1 इंच वाढवली. थोडंसं मोठं झालं ते चालतं, पण लहान जर झालं असतं तर ते मोठं करणं शक्य नाही. मोठं जर झालं तर त्याला शिलाई वगैरे करून आपण व्यवस्थित माप तयार करू शकतो, पण लहान झालं तर त्याला कोणत्याच प्रकारचा इलाज नसतो. तर त्याच्यासाठी आणखी थोडंसं वाढवून घेतलं मी हे उंचीसाठी. आता हे पण कट करून घेतलं. आता याला जोडून घ्यायचं आणि जे शोल्डर आहे शोल्डरचं माप टाकायचं. फक्त बाह्या याला वगैरे बाह्या नाही करणार, तर फक्त लेस लावणार आहे. खालच्या साईडनं थोडं कमी जास्त वाटत होता कापड, तर तो व्यवस्थित करून घेतला. आणि आता हे 4 आहेत, म्हणजे 2 असे हे केले तर बरोबर 4 भाग झाले त्याचे. आणि या पद्धतीने शोल्डर अंदाजेच घेतलेला आहे ते पण. फक्त एक आकार द्यायचा. आणि आता तुम्ही पाहू शकता बरोबर असं व्यवस्थित दिसतं. साईडचंच कट करून टाकलं की 2 भाग याचे तयार होतात, मागचा आणि समोरचा. आता याला अस्तर लावायचं. अस्तर लावताना वरच्या साईडनं लावायचं, म्हणजे बाजू सरळ केली की पायपिंग वगैरे करायची आवश्यकता पडत नाही. तर जे मेन कापड आहे ते उलट टाकलं आणि अस्तर जोडून घ्यायचं. अस्तर हे मेन कापडच्या समोरच्या साईडनं यायला पाहिजे. नंतर या पद्धतीने शिलाई करायची आणि 2 साईड आहे ह्या ओपन ठेवायच्या. त्यानंतर शिल्लकचं कापड आहे ते कट करून टाकायचं आणि आता सरळ करून घ्यायचं. ओपन साईड ठेवलं तरच हे सरळ करता येतं, नाहीतर जर पूर्ण पॅक केलं तर ते शक्य नाही. त्यानंतर असं सरळ करून घेतलं की नंतर आता याला पायपिंग वगैरे असं लावायची आवश्यकता पडत नाही. कात्रीने करत होते मी, पण त्याच्यानंतर पेन जर असेल, पेनचं समोरचं टोक त्याने पण करू शकता तुम्ही. हे या पद्धतीचं जे कॉर्नर आहे ते असे सरळ करून घ्यायचे. आता याला वरून पण शिलाई करून घ्यायची.
आता याचा एकच भाग करणार आहे. याच्यासाठी जे बाह्या आहे खांद्यावरची पट्टी, तर ती करणार आहे. तर ती छोटी आहे त्याच्यामुळे बाह्या नाही केला तरीही चालतात. त्याचे दोन भाग केले आणि ते या पद्धतीने असे जोडून घ्यायचे. वरच्या साईडनं गोल्डन आलेलं होतं त्याच्यामुळे ब्ल्यू घेतली मी. ती जर ब्ल्यू असते तर वरच्या साईडने इकडे गोल्डन घेतली असते. हे या पद्धतीने चारी अशा चारी बाजूने जोडून घ्यायच्या. त्याच्यानंतर जे दोन बाजू आहे ते आपण पूर्ण जोडून घ्यायच्या. खूप सोपा आहे ड्रेस, अगदी सहज शिवणे शक्य आहे. वरची पण साईड कठीण नाही आणि जे खालचं शिवलं आपण ते पण चांगलं आहे. तर हे शिवणं झालं. याला खालच्या बाजूने लेस पण लावायची. लेस लावली मी, पण ते इथे ॲड करायचं राहिलं. तर हा पूर्ण शिवणं झाला या पद्धतीने. मागचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये तिने घातलेला सुद्धा आहे. तर तुम्हाला जर पाहायचा असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर इकडे असं हे पण लटकन पण लावलं आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसत होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीचा ड्रेस नक्की शिवून पहा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.